काय नाव तुमचं?
रोहिणी राजेंद्र जगदाळे.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
मोगराळे, फलटण.
फलटण,
मोगराळे फलटण,
जिल्हा Satara.
हां, जिल्हा Satara.
जिल्हा Satara. अच्छा, काय त्रास होतोय तुम्हाला?
गुडघ्याचा आहे.
गुडघ्याचा त्रास आहे. तर गुडघ्यामधला जो तुमचे रिपोर्ट्स बघितलेत मी, आपण इथे सगळे है ना, इथे लिगामेंटचा त्रास आहे तुम्हाला, ठीक आहे. लिगामेंट प्लस गुडघ्यामधलं गादी कमी झाली आहे, गॅप कमी झाला आहे, प्लस मणक्यामध्ये तुमचं disc bulge आहे, जी गादी बाहेर आली आहे आणि ती थोडी फाटली आहे, आणि टिअर दाखवलं आहे, ठीक आहे. आता एवढी हलते, ठीक आहे. आधीपेक्षा बघा किती फरक वाटतो चालताना. सरळ पाय टाकायचा, जिना चढा, व्हेरी गुड. या खाली
असं इथं कठीण वाटायचं.
चढताना वाटायचं,
हा, उतरताना पण वाटायचं, पण रो उतरताना टणक लागायचं.
उतरताना ठणक लागायची. आता आज नाही लागली ना?
हा, उतर नाही, आता नाही लाग आता खूप फरक पडलाय.
आता किती वाटलं आधी? अच्छा, ठीक आहे, अजून बाकी आहे आपलं, ठीक आहे. या आता काय काय फरक वाटतोय?
आता खूप बरं वाटतंय.
अच्छा, काय काय वाटतंय तुम्हाला आता गुडघ्याला?
सगळं शरीर हलकं झाल्यासारखं वाटतंय.
अच्छा, आता तुम्ही सरळ झोपल्यानंतर या तर कानी झोपल्यावर तुम्हाला एका पायाने दुसऱ्या पायाला सरळ करावं लागायचं, तर तो त्रास तुम्ही बघितला, आता कसं होतंय?
हा, आता सरळ झालंय, आता नाही करायला लागत असं.
अच्छा, उपचाराबद्दल काय वाटलं?
चांगलं वाटलं.
अच्छा, काही हानी वाटते?
नाही.
अच्छा, काही कसला त्रास वगैरे उपचारा?
नाही नाही नाही, काहीच नाही त्रास.
ओके, काही हरकत नाही, टेन्शन नाही. ओके, चल.